एकनाथ शिंदे आणि त्यांच्या 39 आमदारांना पुढचे 2 दिवस नीट झोप लागणार नाही. कारण जर विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी इमानदारीने निकाल दिला तर बुधवारी एकनाथ शिंदेचा राजीनामा येईल असं निखिल वागळे यांनी म्हटलं. याचा अर्थ शिंदेची खुर्ची आणि शिंदेचा पक्ष नार्वेकरांच्या ताब्यात आहे. 40 अपात्र झाले की लगेच खुर्ची आणि पक्ष शिंदेच्या हातून निसटून जाईल. शिंदे गट अपात्र झाल्यावर तुम्ही फटाके फोडून दिवाळी साजरी करणार का ते कमेंट करून सांगा. पोपटराव म्हणतात की ठाकरेंच्या सहीचा AB form घेतला, त्यांच्या जीवावर निवडून आले, मग शोध लागला की हे पक्ष प्रमुख नाही.
आता फार थोडे तास उरलेले आहेत विधानसभेच्या अध्यक्षांकडे. माझ्या माहितीप्रमाणे आता जवळजवळ निकाल तयार आहे. तो मंगळवारी सकाळी दोन्ही बाजूच्या वकिलांना बोलावून सांगण्यात येईल असं मला या वकिलांपैकीच एकाने सांगितलेलं आहे. थेट तो राजकीय पक्षांना पाठवला जाणार नाहीत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांच्याबरोबरचे पहिले 16 आणि नंतरचे 24 असे जे आमदार आहेत या सर्वांच्या डोक्यावर आता टांगती तलवार आहे. एकनाथ शिंदे आणि या 40 आमदारांना नीट झोप लागेल असं मला वाटत नाही, ते अस्वस्थ असतील. एक लक्षात घ्या, हा जो निकाल लागणार आहे 10 तारखेला, 10 जानेवारीला, त्याकडे केवळ महाराष्ट्राचं नव्हे तर अख्ख्या देशाचं लक्ष लागलेलं आहे. इतर स्वतंत्र जे कायदेतज्ञ आहेत त्यांच्या म्हणण्याप्रमाणे या संपूर्ण खटल्यामध्ये उद्धव ठाकरे यांचं पारडं निश्चितपणे जड आहे. कायद्यानुसार सगळी जर प्रक्रिया झाली तर एकनाथ शिंदे हे अपात्र ठरतील, त्यांच्यावरचे 15 आमदार अपात्र ठरतील आणि एकनाथ शिंदेना मुख्यमंत्री पदावरून सुद्धा राजीनामा द्यायला लागेल. हे इतकं स्वच्छ आहे हे लक्षात घ्या. आणि मी कायद्याच्या आधारे बोलतोय, मी हवेत बोलत नाहीये, माझे अंदाज व्यक्त करत नाहीये. राहुल नार्वेकर हे पक्षपाती अध्यक्ष आहेत, त्यांना सत्ताधारी पक्षाने एका विशिष्ट राजकीय हेतूने नेमलेलं आहे. विधानसभेची प्रतिष्ठा राखायची की नाही, अध्यक्षांची प्रतिष्ठा राखायची की नाही, ती राखायची असेल तर राहुल नार्वेकर हे उद्धव ठाकरेंच्या बाजूने निर्णय देतील. पण राहुल नार्वेकरांचा इतिहास काही बरा नाही, हे मी पूर्वी सुद्धा तुम्हाला सांगितलेलं आहे. त्यांचा स्वतःचा पक्षांतराचा इतिहास आहे. यानंतर जी सुनावणी होणार आहे ती राष्ट्रवादी काँग्रेसमधल्या बंडाची होणार आहे, म्हणजे अजित पवारांची. गंमत बघा, ही जी सुनावणी आहे राष्ट्रवादी काँग्रेसची, तिची प्रक्रिया आज सुरू झाली, आज दुपारी सुरू झाली. 31 जानेवारीच्या आधी अध्यक्ष या प्रकरणाचा निकाल देणार आहेत. म्हणजे अध्यक्षांवर जो आरोप केला जातो की शिवसेनेच्या प्रकरणात अध्यक्षांनी जाणीवपूर्वक उशीर केला, तो अध्यक्षांनी स्वतः सिद्ध केला आहे. शिवसेनेचं प्रकरण आधी घडलेलं आहे, नंतर राष्ट्रवादी काँग्रेसचं घडलेलं आहे, पण आयडेंटिकल प्रकरण आहेत. जर राष्ट्रवादी काँग्रेसची सुनावणी तुम्ही 17-18 दिवसात पूर्ण करतात तर मग या शिवसेनेच्या सुनावणीला 7 महिने का लावलेत, हा खरा प्रश्न आहे. आणि इथेच पहिल्यांदा राहुल नार्वेकर हे एक्सपोज होत आहेत. उद्या जर राहुल नार्वेकर एकनाथ शिंदे आणि त्यांच्या टोळीला वाचवण्याचा जर प्रयत्न करतील तर कदाचित सुनील प्रभूंच्या प्रतोत्पदालाही ते क्वेश्चन करतील. त्यांना ते प्रतोत्पदही खरं आहे की खोटं आहे, त्यांची सही खरी आहे की खोटी आहे, हे सगळी आर्ग्युमेंट ते मांडतील. राहुल नार्वेकर यांना उद्धव ठाकरेंच्या बाजूने निर्णय देणं अतिशय सोपं आहे. याचं कारण उद्धव ठाकरेंची बाजू सत्याची आहे, त्यांच्या बाजूनी कायदा आहे, त्यांच्या बाजूनी सुप्रीम कोर्टाचा निकाल आहे. केवळ उद्धव ठाकरेंनी राजीनामा दिला म्हणून एकनाथ शिंदे घरी गेले नाहीत, नाहीतर एकनाथ शिंदे त्याच वेळेला सुप्रीम कोर्टाच्या निकालासोबतच घरी जायला पाहिजे होते, ते गेले नाहीत कारण उद्धव ठाकरेंनी राजीनामा देण्याची चूक केली असं सुप्रीम कोर्टाचं म्हणणं आहे. परंतु राहुल नार्वेकर सुप्रीम कोर्टाचा जो निकाल आहे तो लक्षात घेऊन निर्णय देतील की नाही आपल्याला माहीत नाही, कारण राहुल नार्वेकरांवर फडणवीसांचा दबाव आहे, शिंदेंचा दबाव आहे, त्यांच्यामुळेच त्यांची नेमणूक झालेली आहे. त्यानंतर वरतून मोदी अमित शहा काय म्हणतात हे त्यांना बघावं लागणार आहे. तेव्हा विधानसभा अध्यक्षांची प्रतिष्ठा वगैरे चुलीत घालायला ते कमी करणार नाहीत. राहुल नार्वेकर ज्या पद्धतीने वागतायत, ज्या पक्षपातीपणे वागतायत, त्या पक्षपातीपणे त्यांनी जर शिंदेना पात्र ठरवायचा प्रयत्न केला, म्हणजे अपात्र ठरवलं नाही, शिंदेचं योग्य होतं असं म्हणायचा प्रयत्न केला, कारण राहुल नार्वेकरांना तिसरा काहीच निर्णय देता येणार नाही. एकतर पात्र ठरवावं लागेल किंवा अपात्र ठरवावं लागेल. एकतर शिंदेच्या लोकांना अपात्र ठरवावं लागेल किंवा उद्धव ठाकरेंच्या लोकांना, किंवा मधलाच काहीतरी एक गोलमाल निर्णय द्यावा लागेल. पण मुद्दा असा आहे, मी जे पण पण म्हणतोय, राहुल नार्वेकरांना सत्याची न्यायाची चाड आहे का? राहुल नार्वेकरांना ही चाड असती तर शिंदे या आधीच घरी गेले असते. इतकं उघड पक्षांतर आहे, संपूर्ण पक्षांतर विरोधी कायदा धाब्यावर बसवलेला आहे. हे सगळं प्रकरण जे आहे, शिंदेनी गद्दारी करण्यापासून ते आजपर्यंत हे अनैतिक प्रकरण आहे. नैतिकतेच्या नावाने बोंब मारत होता भारतीय जनता पक्ष, तो अशा प्रकारे केवळ सत्तेसाठी अनैतिकतेच्या डबक्यामध्ये पूर्णपणे रोज आंघोळ करतोय, हे लक्षात ठेवा, हे लक्षात ठेवा. कारण एकट्या शिंदेनी केलं नाहीये, याला देवेंद्र फडणवीस, अमित शहा, मोदी यांना काही नैतिकतेची पडलेली नाहीये. कोणत्याही परिस्थितीमध्ये सत्ता हातात घेणं, सत्ता राबवणं आणि सत्तेच्या जोरावर विरोधकांना ठेचून टाकणं एवढंच यांचं राजकारण आहे. तेच ते करतायत. शिंदेच्या डोक्यावर असलेली टांगती तलवार त्यांच्या खुर्चीवर पडणार आणि त्यांची खुर्ची जाणार की मधल्यामध्ये हस्तक्षेप करून राहुल नार्वेकर नावाचे विधानसभा अध्यक्ष ही तलवार पळवणार आणि शिंदेना वाचवणार, हा खरा प्रश्न आहे.
असं झालं तर उद्धव ठाकरेंवर आणि त्यांच्या शिवसेनेवर अन्यायच होणार आहे. 100% हा अन्याय आहे. पण मग पुन्हा एकदा असं जर झालं तर जनतेच्या मनात उद्धव ठाकरे यांच्याविषयी जी सहानुभूती आहे ती दुपटीने वाढेल, लक्षात घ्या. तर शिंदेच नाही तर भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्याबरोबरचे अजितदादांसारखे जे नव्याने आलेले ते सगळे जनतेच्या मनातून उतरतील आणि त्यांना मोठी राजकीय किंमत चुकवावी लागेल. महाराष्ट्रामध्ये जनतेच्या मनातला संताप जसा शिंदेनी गद्दारी केली तेव्हा उफाळून आला होता तसाच पुन्हा उफाळून येईल आणि या लोकांना जनता सत्तेतून हाकलून देईल, एवढं मी तुम्हाला सांगतो. म्हणजे शिंदेच्या डोक्यावर कायद्याची जी तलवार आहे ती जर रोखायचा तुम्ही प्रयत्न केला तर जनमताची तलवार तुमच्यावर पडेल, एवढं नक्की.
यावर शिवाजी वाघ म्हणतात, देशातील कोणत्याही नागरिकाचा नार्वेकरवर विश्वास नाही. नांदे जाधव म्हणतात, शिंदे अपात्र ठरले तर त्यांनी चुकीच्या पद्धतीने मुख्यमंत्रीपद मिळवल्यामुळे त्यांच्यावर केस होऊ शकते का, याचा खुलासा करा. भाऊसाहेब आव्हाड म्हणतात, देश के अधोगति का प्रमुख कारण EVM बन गया है. संगीता जमगाडे म्हणतात, ह्या निकालात कोणी काहीच निर्णय घेणार नाही. सुप्रीम कोर्ट देखील योग्य निर्णय घेण्यात सक्षम नाही, कारण प्रत्येकाला आपल्या जीवाची पर्वा आहे, कुटुंब महत्त्वाचे आहे. त्यामुळे घाबरून संपूर्ण यंत्रणा, सरकारी अधिकारी, विरोधी पक्षनेते देखील घाबरून आहे BJPला. त्यामुळे फक्त जनताच योग्य निर्णय देऊ शकते. गणेश केळुसकर म्हणतात, एकनाथ शिंदे जर अपात्र ठरले तर संबंध भारत देशात बेकायदेशीर सरकार चालवणारे महाराष्ट्र हे पहिले राज्य असेल आणि तो एक राजकीय कलंकसुद्धा असेल. यावर प्रवीण धुमाळ म्हणतात, देशाचा विश्वास उडालाय कोर्टावरचा, अध्यक्ष तर सोडूनच द्या, पण नार्वेकर पक्षपाती निर्णय दिल्यावर त्याचा ठाकरे साहेबांना फायदाच होणार. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आमच्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.